कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 62 शास्त्रीनगर विभागात कैलासनगर आणि आसपासच्या रस्त्यावरील ड्रेनेज लाईन घाणीने तुडुंब भरली होती. त्यामुळे दूषित पाणी पुरवठा होत होता. दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. यासाठी वारंवार माजी नगरसेवक रणजित जोशी व नगरसेविका वृषाली जोशी यांनी पालिका अधिकाऱ्यांकडे सतत पाठपुरावा केला. अखेर पालिकेच्या घनकचरा विभागाने सक्शन पंप गाडीच्या साहाय्याने ड्रेनेज लाईनची स्वच्छता केली. तुंबलेल्या गटारामुळे विभागात अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे पाईप तुंबलेल्या गटाराजवळ जात असल्याने पाणी दूषित झाल्याची ओरड होती. तसेच विभागात डासांचा फैलाव मोठ्या प्रमाणात होत होता. आता ही समस्या दूर झाली आहे.
सगळं सांडपाणी आजूबाजूच्या बिल्डिंगमधलं पाण्याच्या लाईनमध्ये जाऊन इथे डेंग्यू, मलेरियासारख्या साथीचे आजार पसरले होते. त्या संदर्भात आम्ही वृषालीताई रणजित जोशी यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी प्रचंड धावपळ करून, अर्ज विनंत्या करून ही गाडी आपल्याकडे 18 टनची गाडी आणून आज इथे सक्शन करून घेत आहे. पण त्याचबरोबर आमची महापालिकेला विनंती आहे की एका गाडीने अख्खं कल्याण डोंबिवलीचं हे सक्शन होणार नाही आहे, तर याच्यासाठी कमीत कमी 3-4 गाड्या महापालिकेने उपलब्ध करून द्याव्या, ज्या कल्याणसाठी वेगळ्या आणि डोंबिवलीसाठी वेगळ्या द्याव्या, एवढंच आमचं विनंती आहे. आणि मॅडमनी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि असेच मॅडमना आम्ही कायम सहकार्य करू आणि त्यांचंही सहकार्य आम्हाला सतत हवं आहे.
हा शास्त्रीनगर विभाग आहे. गेले मला वाटते महिनाभर हा इथे सगळी बहुतेक मॅनहोल्स म्हणजे ही सगळी चोक झाली होती आणि याच्याकरता पुष्कळ वेळा ती छोटी गाडी आली होती, पण ही मोठी गाडी काही मिळतच नव्हती. ती म्हणाले म्हणे की ती काय वर्कशॉपला पडू नये, रिपेअर करायची आहे. आता महिन्याभर ती आली आणि खरं म्हणजे मॅडमच्या अथक प्रयत्नांना यश आलं, त्याबद्दल मॅडमचा शतशः धन्यवाद. आणि ह्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला नाही, तुमच्या कार्याला आमचे आशीर्वाद आहे.
नमस्कार, आता आपण इथे शास्त्रीनगर प्रभागातील कैलासनगर चौक येथे उभे आहोत. गेल्या मला वाटतं जवळपास 15 दिवसापासून कैलासनगरमधील सर्व रहिवाशांचा माझ्याकडे तक्रारी आल्या. त्यांना अतिशय दुर्गंधीयुक्त असं दूषित पाणी येत होतं. त्याच्यानंतर आम्ही आपले पाणी पुरवठ्याचे अधिकारी उदय सूर्यवंशी सर यांच्याशी आम्ही एक दौरा केला. त्याच्यामध्ये प्रत्येक सोसायटीमधलं आम्ही दूषित पाणी घेतलं आणि ते तपासणीसाठी पाठवलं. त्याच्यानंतर आपण जे त्याचं मूळ कारण जे आहे, म्हणजे आपल्याकडे ज्या मेन ड्रेनेजच्या जे असतात रस्त्यावरचे, ते तुडुंब भरले असल्या कारणामुळे ह्या सोसायटींच्या जे पाण्याचे कनेक्शन हे त्यातनं पास होत असल्यामुळे त्यांना दूषित पाणी येत होतं. मग तत्काळ मी आयुक्तांची भेट घेतली आणि आपले जलमल निस्सारण अभियंता नवांगुळ साहेब यांना पत्राद्वारे तसेच आयुक्तांना पत्राद्वारे कळवलं. पण फारसा काही नवांगुळ साहेबांकडनं एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही, कारण आपली KDMC ची गाडी ही पूर्ण KDMC मध्ये एकच सक्शन गाडी आहे आणि ती आपली ठाण्याला वेअर हाऊसला रिपेअरिंगला आहे असं वारंवार सांगण्यात आले. मी दररोज सकाळी 9, 9:30च्या सुमारास नवांगुळ साहेबांना फोन करून या तक्रारीचा पाठपुरावा करून आज फायनली आयुक्त महोदयांचे आणि नवांगुळ साहेबांचे मी धन्यवाद मानते की आज शास्त्रीनगर प्रभाग कैलासनगर येथे त्यांनी ही पाणी सक्शन सुपर सक्शनची गाडी पाठवून नागरिकांच्या समस्याचे निवारण करण्यास आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पूर्ण शास्त्रीनगर प्रभागातील नागरिकांतर्फे मी त्यांचे धन्यवाद मानते.